सुरुडी या गावात यात्रेनिमित्त पहिल्यांदाच रक्तदान शिबिराचं आयोजन. शिबिरात जवळपास 30 ते 35 तरुणांनी केलं रक्तदान. पुढच्या वर्षी रक्तदात्यांची संख्या वाढवणार अशी तरुणांची ग्वाही. आष्टी तालुक्यातील सुरुडी या गावात शिवरात्री निमित्तानं 2 दिवस यात्रा भरते. कामानिमित्त बाहेरगावी असणारे सर्व नागरिक या यात्रेनिमित्तानं एकत्र येतात, एकमेकांना एकत्र भेटतात. गावातून महादेवाची पालखी मिरवणूक काढली जाते, त्याला छबिना असं म्हणतात. यावेळी लेझिम डाव, ढोल, ताशा, डीजे आदीच्या तालावर नाचण्याचा आनंद तरुणाई घेते. मानवाने विज्ञानातील प्रगतीच्या जोरावर सर्व काही साध्य केलंय, मात्र रक्तनिर्मिती करता आलेली नाही. अशातच राज्यात तसेच जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा निर्माण झालाय. ही परिस्थिती लक्षात घेत या यात्रेनिमित्तानं गावातील तरुण वर्गानं सुरुडी गावात रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. सुरुडी गावात पहिल्यांदाच रक्तदानाचा असा चांगला उपक्रम राबवला गेला. नगरमधील साईसेवा ब्लड सेंटरची टीम यावेळी सुरुडी गावात उपस्थित होती. ग्रामीण भागामध्ये रक्तदान हे केलं पाहिजे याचे फायदे अजून अनेकांना समजलेले नाहीत, परंतु तरुणांना रक्तदानाचे फायदे व महत्त्व पूर्णतः समजल्यामुळे त्यांनी यात्रेचं औचित्य साधून हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आणि जवळपास 30 ते 35 तरुणांनी यावेळी रक्तदान केलं. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान असून यात्रेनिमित्त हे सामाजिक कार्य होत असल्यानं सर्व स्तरातून या शिबिराचं स्वागत होत आहे. रक्तदात्यांना साई सेवा ब्लड सेंटरच्या वतीनं प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलं. ज्या तरुणांनी रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं त्यांनी यावेळी सांगितलं की यावेळी जेवढ्या ब्लड बॅग जमा झाल्या आहेत त्याच्या दुप्पट ब्लड बॅगा पुढच्या वर्षी आमचा तरुण वर्ग रक्तदान करून करेल. यावेळी ग्रामस्थांनी आलेल्या ब्लड बँकेतील टीमचे आभार मानले व रक्तदान शिबिराचा समारोप करण्यात आला. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.